लई अवघड हाय गड्या उमगाया बापर.
अरे बापरे, इकडे बघ. काही तिथं बघा मेकअप कसा केला.
आता शूट झालं आमचं, तर अनन्या आता फरशी पुसायला लागल्या, त्याची कामं सुरू झाली.
तुम्हीच
अरे आणि आंबे घेतले, घ्यायच्या आधीच आम्ही पैसे दिले त्यांना, कारण की पैसे देऊन बघा चड्डीवर आलो, दोघं पण चड्डीवर आलो एवढे. तर काय आता आम्ही आंबे घ्यायला आलोय पहिल्यांदा, उन्हाळ्याचे पहिल्यांदा आंबे घ्यायला आले. आणि इथं देवगड, रत्नागिरी आणि सगळे एवढे आंबे लागलेत, कुठलं घ्यायचं आम्ही कन्फ्यूज आहे, कारण की गोड कुठला असेल आपल्याला काही एवढं नॉलेज नाही त्यातलं. सो आता आम्ही चांगले विदाऊट बॅगचे चांगले बघून आंबे घेणार आहे. आणि आंबे घेतले, घ्यायच्या आधीच आम्ही पैसे दिले त्यांना, कारण की पैसे देऊन बघा चड्डीवर आलो, दोघं पण चड्डीवर आलो. एवढे महाग आंबे आहेत, चड्डीवरच आलो डायरेक्ट. हा हे घेतलं, आंबे घेतले मी, तू तुला पिशवी घेतलं काय. आणि मेन म्हणजे आम्ही असे आंब्याचा रस करणारच होतो संध्याकाळी, असं पण शूटसाठी आम्हाला आंबे लागणार होते. मग म्हणलं चला आंबे आलोय तर शूटसाठी घेऊनच जाऊ.
अरे बापरे,
आता या.
अरे बापरे, इकडे बघ. काही तिथं बघा मेकअप कसा केलाय.
तर गाईज बघा मेकअप करायला जाऊन किती मेकअप केला हिने, भूतच बनल्या. बाप रे बाप, जरा आरसा जरा
मी स्पॉट बॉय आहे माझं चालू का
बाप रे सगळं बोलते.
व्यवस्थित झालं.
तर थांब की, हा तो स्पॉट बॉय आहे.
गाईज, मी स्पॉट बॉय आहे.
आणि बघा मेकअपवाले, हा बरोबर झालं सोडा, आता परफेक्ट झाला. आता फक्त भोयावरचं ते काढ. वा
थांब ना बे, एक दिन कनपटी काढून टाकेन नोकरीवरून.
गजब बेस्ती आहे.
काही स्पॉट बॉय आणि स्पॉट बॉयला बघा काय परिस्थिती. वाव. आई
हा जरा तिरकी कर प्लेट, जरा तिरकी कर, अजून तिरकी कर. हा फोटो दिसतोय आंबा, तिरकी कर. अरे आंबा आहे, जाणून नाही तर काय.
मग आंबा कसा जाईल सांगा हो?
आता उभा केलं की चल घे रे पटकन.
बारीक पण केली थोडस.
कमी टाकू
नाही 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 तू नको टाकू.
किंवा पूर्ण खालचं पूस.
वाक रे, नंतर पुसते.
1 2 3
हा आणि एकदा टाक.
1 2 3 स्टार्ट.
तुम्हीच नव्हतं म्हणून मी बॉटल मधलं घेतलं होतं पाणी.
मग तेवढ्या शिशा खाली ठेवल्या होत्या.
मग कशाने भरू?
आता भरल्या ना, मग ते पाणी नव्हतं का ते?
अ बापू, तर आमचा शूट झालेला आहे आणि हे मँगो एवढा कटिंग केला आणि हे बघा मँगो सोडत नाही, ते प्लेटमधलं एक पण ठेवत नाही. म्हटलं थांब जरा शूट करू दे. अरे ही पण संपवून आले. ह्याचं नाव घेत्या. अरे अरे द्या रे एक कोळी.
अरे
अरे देवा लक्ष तिकडं आहे मी Vlog मध्ये. बापरे, ह्यांना दोघांना ठेवून मीच खातो. आंबा खावा टाकला ना रे, खावा टाकला ना. हा, वर्षातला
वाटत आहे.
गोड आहे.
पहिल्यांदा आपण आणलाय ना, या वर्षाचा पहिल्यांदा. मजा आ गया. क्या आम है, आम हो तो ऐसा
भाजी भात खाऊ घे. आम होतो ऐसा आणि भाजी भात होतो ऐशी.
भाजी ऐसी असं करायचं आहे. आता शूट झालं आमचं. तर अनन्या आता फरशी पुसायला लागल्या. त्याची कामं सुरू झाली स्वच्छतेची. काय रे, चहाचा कप आणि टोस्ट. इथं आहे रोस्ट. अरे टोस्ट टोस्ट खायला लागलाय तू, टोस्ट दिसायलायस. तर चहा प्यायला गाईस तुम्ही पण. आणि तू पाव दिसायला, बनपाव. अरे बनपाव दिसायला.
त्याच्यावर चांगलं होता.
हे खरं आहे की?
पुढं सरकायचं चांगलं होतं.
हा, हे बनपाव आहे ना खरं खरी. ओके, बनपाव टोस्ट खायला लागलाय. आ इसीलिए चुप बेटा है, ता मारूंगा ना. ओ
<laughs> हे काय?
केला
बघा आता अनन्या बनवायला आंब्याचा रस. आम्ही दुपारी आंबे आणले होते, सो आता रस बनवलाय मस्तपैकी थंडगार पाण्याना, थंडगार आंब्याचा रस, मँगो ज्यूस.
Ajay sir, Ajay sir, Ajay sir, Ajay sir, Ajay sir.
जोरात मारली.
बच्चा माझं कॅमेरा समोर.
ते पप्पा जुन्या काळामध्ये
काय माहिती बा.
हा ना,
लेझरने काढायचे.
हम्म.
हा, आधी जुनी लोक
हा
हम्म.
लेझरने काढत होते.
नक लेझर ना
हम्म.
लेझर
कसं?
आणि जो दाढी कटिंग करणारा
ब्लेड.
अच्छा तो लेझर.
आहे ना, दाढी कटिंग करणारा तो पण नख कापून द्यायचा.
आधी
हो हो
आधी.
आता बंद झाले ना.
हा, आता नाही.
हा आधी लेझरनं काढाय बरोबर. लेझरनं मला तर लय वेळा कापले.
भलतीकडूनच कापून जात जाय.
हा, दुसरीकडनंच जाते डायरेक्ट. एक ना एक तर नख कापते चांगलं.
अरे म्हणजे हे ब्लॉगमध्ये येणार आहे का?
होय, ब्लॉगमध्ये.
अरे बापरे. पण ब्लॉगमध्ये तुम्ही फुकट काढलं असं उल्लेख नका करू.
एक पेड सर्व्हिस आहे ना?
हे पेड सर्व्हिस आहे. Paid service.
किती रुपये?
30 रुपये.
नाही, जरा ब्लॉगमध्ये स्वस्त आहे, 150 म्हणा.
हात आणि पाय 150 रुपये.
150. लय पण ब्लॉग मस्तच ना. आता पायाचे दोन्ही 150 काय?
हा आई, मला ऑफिसमध्ये परत तेच बोललेत सगळेजण.
चेक करायला लागते. हा काय?
कावीळ येते म्हणले, पिवळे पिवळे डोळे दिसतात तुझे.
हा.
आणि I suddenly, नाही तर मी काल रात्री पण जेवले ना.
हा, बोल गं.
काल रात्री जेवले ना बरोबर.
तर काय, आता रोहिणीला घेऊन आलो आणि याने भाजी बनवली. बनली का भाजी? आंब्याचा रस, भाजी आणि
चपात्या, भात, सलाद.
सलाद. ते बघा, रोहिणी पण आली.
जेवली पूर्ण खाल्लं तुम्ही सगळं?
आज फर्स्ट डे होता. एवढ्या सुट्टीनंतर आज पहिला दिवस आहे ना तुझा?
पप्पाला फोन केला होता.
सांगितलं मी पप्पाला, म्हटलं बरं नव्हतं वाटत मला.
जेवण करून येणार आहे पप्पा.
कधी?
आम्हाला लेट होईल म्हणते. मी म्हटलं इथं आल्यावर फोन करा, शिव घ्यायला येतो.
मला तर आता म्हटलं निघताना. हा, मी पण.
तर जेवण पूर्ण रेडी आहे. आता रोहिणी पण आले आणि आता आम्ही थोड्याच वेळात नाही शकत, थोड्या वेळात आम्ही जेवायला बसणार सगळेजण.